तर हाय फ्रेंड्स, मित्रमंडळी, खूप दिवसानंतर आम्ही ब्लॉग चालू केलेला आहे आणि आम्ही आलेलो आहे एका अं, कोणतं गाव आहे?
मी आली. चापर्डा, यवतमाळ.
चापर्डा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये. खूप सुंदर गाव आहे बोधिसत्वाचं आणि इथं एक ठिकाण आहे बढियापैकी, ड्रॅगन पॅलेस. आणि कोणतं काय नाव आहे याचं?
काय माहित का बा?
नाव नाही माहिती, पण खूप चांगला एरिया, खूप शांत आहे.
असं
आणि इथं म्हणजे हे पाहू शकता तुम्ही, हा बुद्धाचा. आणि इकडे खूप शांत असं वातावरण आहे. आता पाहू आता काय काय आहे ते. ड्रॅगन पॅलेस आहे, इकडं पण आहे. तृप्ती आलेली आहे आणि लेकरं झोपलेले आहे आणि फॅमिली आहे तृप्तीच्या घरची, आई बाबा.
हम्म. मी आलेली आहे. आई बाबा.
खूप शांत ठिकाण आहे मस्त.
खाली पा खाली.
हा काय काय
वा, बघ चांगलं. अंदर जा लागते का?
हम्म.
तेव्हा कमळाची झाड, कमळाचं वाटते. कमळाची फुलं कशी लागली आज बाप्पा.
हम्म?
कमळाची फुलं
कमळाच, अरे बापरे, कमळ आहे इथं तर.
किती मस्त शांत आहे ना.
हम्म. कमळाची फुलं आहे.
पोरगी झोपली आहे.
सुंदर वातावरण आहे.
नऊ.
ड्रॅगन.
हम्म, ते झोपली आहे. मस्त आहे.
एकदम शांत वातावरण आहे. सध्या तर आम्ही इथं चाललेलो आहे आतमध्ये आणि हे एकदम काम केलेलं आहे, वर्क बढियापैकी.
पाच पप्पा चल ना. या.
फ्रेम नाही आहे ते.
थंड लागू राहिली इथं.
हां, खूप सुंदर असं ठिकाण आहे, चापर्डा म्हणून आहे आणि शांत.
पाय ना.
माय माय हा
माया निरी लढत राहते. माया निरी लढत राहते. लढून राहते. काय हसते बिचारी.
आतमध्ये एक मूर्त आहे मस्तपैकी.
नाही लोक राहते ना, लोक राहते नाही जेवायला होय डबा पार्टी.
इथं साधना होते का? साधना सकाळी संध्याकाळी.
सकाळी संध्याकाळी. हो.
ऐ, ऐ, ऐ.
हा हो काय, चला एक एक ठिकाण पाहू, एक एक ठिकाण पाहतो आता. सध्याच आम्ही दुसऱ्या गावी चाललो होतो, पण मधातच हे ठिकाण भेटलं, तर मग आम्ही इथं उतरलो. चांगलं ठिकाण आहे म्हणून. खूप सुंदर जागा आहे, शांत आहे बिलकुल. आणि अजूनही काम चालू आहे इथं पहिले सुंदर बनवण्याचं. कमल.
आठवण म्हणून आठवण म्हणून छोटासा ब्लॉग काढा म्हटलं.
हा हा हो का, तू पहिल्यांदाच आली का?
पहिल्यांदाच आली मी पण इकडं. हम्म.
काऊन इकडे आली नाही का पहिले?
नाही, कधीच नाही.
हो, मस्त पपई लागले हो झाडाले, पाय पपई पपई लागली झाडाले.
हा हा, घे ना तोडून, घ्या तोडून घरी घ्या. चाल ना. हो, जेवण करू पहिले, भूक लागली.
हो चल ना, जेवण करून घ्या मस्त आता. येईना डब्बे गिब्बे आणले आहे डब्बा पार्टी करायसाठी,
मस्त.
आणि जेवायचं घेऊन आलेलं आहे मस्त. पनीरची भाजी आहे आणि राईस आहे. <laughs> हा, मस्त ठिकाण आहे, बढिया.
पिंपळात झालं, पिंपळात झाड
आ हो, पिंपळाचं झाड पाय किती बढिया केलाय, गोल केलाय.
आपण घरी लावलं असेल झाड आपल्या घरी.
हा आपल्या घरी लावू. हा डिझाईन बघू शकता, पूर्ण ड्रॅगनवाला केलाय, बढिया एकदम.
आता
काय
थांब ना, इकडे बघू नका यायचे तितका कसं खाशील, कसं खाशील.
हा लोक तर बम आहे इकडे यायच्या देखता नाही खाऊशी आपण अलग बसतो ना. इथं इथं काम चालू आहे अजूनही बनवणं.
ड्रॅगन का ड्रॅगन किती किती.
इकडे तोंड लपून चालू, इकडून तोंड लपून चालू आहे, लोक त्रास दिन.
चल ना, चल ना, ते चल ना.
तुम्ही आवाज ऐकलाच असेल. चला
चाललं ये ना इकडं असे.
हा येतो, भेटीले येतो नंतर. झालं का जेवण? हो का, येतो येतो तिकडून. आम्ही थोडंसं जेवण करतो मग येतो. आहे ना तुम्ही? काय येतो ना तिकडे वापस? हा वापस येतो, वापस येतो. हे का नदी आहे का?
नदी आहे इथं बहुतेक. बढिया, मस्त ठिकाण आहे बसाले, शांत बिलकुल. नदी पण आहे, बढिया, शुद्ध पाणी. खूप सारे लोक आलेले आहे जेवण करायला इथं आणि ओळखतेच किती काही तोंड लपवलं तर काही लपवलं तरी. आता आम्ही जेवण करतो. आम्ही सहज निघालो होतो असंच इकडं इकडे यायचा प्लॅन नव्हता, पण भेटलं माझा ठिकाण मस्त आहे. माझी बायको एकदम समोर समोर चालली. वा, तृप्ती आंघोळ करते का? मिस करू का?
आणले आहे तुमचे कपडे आहे ना गाडीत?
हो.
कर ना मग. लय खराब आहे ना पाणी.
कायले किती चांगलं पाणी आहे, पण आलं कुठचं वय काय व्हायचा.
किती शुद्ध पाणी आहे.
कुठं बसता?
इथं
हे हे जगा आपली बंदी.
अरे देवा, काय खोदाळ लोक नाही आले पाहिजे ते, फक्त ये नाही इकडे आता ते.
वरतच बसूया.
आले तर थांब.
तर इथं विचार चालू आहे कसं जेवा होता.
काय बाबा
भक्त किती इथं
आम्ही
हिच्यासाठी आणला का आणखी
आता हे झालं, आता कमी जेवण पडत.
काहीतरी आणा. नाही नाही काही नाही, आणतो मी.
काही फरक नाही पडत ना, जेवून घ्या ना तुम्ही, लेकराला देऊन द्या, येईल मामा देऊन
आण. अरे
नाश्ते नाश्ते करून
द्या.
सगळ्यासाठी आणला आहे, फक्त हिच्यासाठी आणत आहे.
घ्या मस्त.
हम्म.
हे खात नाही ना ते व्हेज नॉन व्हेज,
हो का? हा हा हा
म्हणून म्हणलं इथून आणतो काय चिवडा पिवडा असेल तर.
अहो का चप्पल आली तुई अंदातल्या मंदात. चप्पल ठेव ना बिचारे खाली.
तू पाय इथं, मी येतो बाजून का घेऊन येतो का
चप्पल हे पोरगी कोण?
हा.
चालतं. हो नाश्ता करे वाघ. ठीक है, जाता मैं वहाँ अभी नहीं जाता, मैं बाद में जाता. मला बाथरूम मध्ये का सत्यम शिवम.
अशोक चक्र बांधली बिल्डिंग बढिया, खूपच सुंदर असा याच पिंपळाचाच पानामध्ये बनवलेला आहे हे स्केच सुद्धा. हा जो भाग आहे खालचा जमिनीचा.
सध्याच आपण बाहेर जात आहे. थोडं जेवण कमी पडलं आहे, त्याच्यामुळे आपण आता बाहेर हॉटेल वगैरे बघणार आहे, आहे की नाही आहे आणि तिथे जाऊन काहीतरी खायला घेऊन येणार आहे.
हा हा, काय म्हणता, कुठं चालले फिराले? हा, या या, येतो मी बाद बाहेर.
हा जो आहे पूर्ण बाहेरचा भाग आहे, जे रोडवरून म्हणजे अशा प्रकारे दिसते. आता बाहेर आलो दाखवत आहे तुम्हाला, असं बाहेरून दिसते पूर्ण.
आम्ही चाललो आहे सध्याच हॉटेलमध्ये, काहीतरी खायला घ्यायचं, चिवडा वगैरे आणि कचोरी समोसा वगैरे. बाहेर आलो आहे सध्या. इथं एक हॉटेल आहे छोटंसं. काय करा, काय काढता?
चिवडा चिवडा घेतो, भजी घेतो.
हा हा
हा हा हे द्या गरम आहे. चिवडा द्या ना, हे द्या ना, दोन्ही द्या ना. हा हा भजी द्या ना, चिवडा द्या. पहिले चिवडा बनवा. पार्सल पाहिजे, पार्सल.
हा आहे कळंब रोड, यवतमाळ कळंब रोड. त्याच रोडवर एक ठिकाण आहे चापर्डा झानभूमी ना, झानभूमी आहे का
हम्म ध्यानभूमी म्हणजे ज्ञानभूमी.
ज्ञानभूमी?
हम्म
मग ते झानभूमी काऊन लिहिलं?
ते ध्यान म्हणजे ज्ञान असते.
हो का? काका मस्त चिवडा बनवून राहिले बढियापैकी. मुरमुरे कमी झाले काकाजी. हा मुरमुरे, हो मुरमुरे कमी झाले.
स्टार होय म्हणलं, स्टार vijay khandare पाहिलं तुम्ही गाणे?
हा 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 पाहिलं ना.
vijay khandare होय.
हा हा हा
चिवडा जास्त जरा
मोबाईलवर येते, मोबाईलवर.
मुरमुरे जास्त टाका, चिवडा चांगला द्या.
हो शेव नाही आहे का? शेव टाकली का
शेव फुटाणे शेंगदाणे सब टाका.
काकाने? शेव दिली मारून मस्तपैकी. पार्सल पाहिजे आम्हाला ना. तुमचं नाव काय? रामटेके आहे का जी?
ठीक आहे.
चापर्ड्याच्या. हा मस्त आहे हॉटेल. तर आमचा चिवडा घेतलेला आहे आम्ही आणि पैसे वापस भेटले. एक पाकिट आपलं खरमुरे खरमुऱ्याचं पाकिट घेतलं आम्ही, चिवडा घेतला मस्तपैकी आणि आता निघालोय. आपली गाडी, गाडीतून हे घ्यायची आहे पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल कुठं आहे कार?
मागणी आहे समोर वाटते, त्या गेटवर आहे तिकडच्या तिकडून. गिलास वाघ आहे दोन दोन, एक डॉगी आहे मस्तपैकी सुपर. हा मी अमरावतीचा आहे जी. हा बायकोचाही फोन आला. हा हो का? तृप्ती मस्त नदीच्या काठावर गेली भांडे धुवाले, लेकर घेऊन. <coughs> झालं का जेवण?
आता जिरो पाणी पिरे.
हो का?
पुरं पाण्यावर आहे.
नाही पाण्यावर नाही. आता हे बघा किती मस्त पाणी आहे, पण टोंग्याभर पोहणंही येते, पोहता येते.
मग हे पा बरं, तिथून तर पाणी येतं.
पप्पा मी जाऊ काय?
हा हा मच्छा आहे. ए ओ हे बाय इथं इथं बाय, हे बाय झरणा आहे इथं.
जातो ना,
हा
जातो ना, थांब ना.
हा हा बाय ए
बाई गोट्यान घसरते का?
हो.
अरे पप्पा कपडे वरता करा, पॅन्ट वरता करणार.
कॉप हे बाय हे अहो हे बाय इथून झरणा आहे. हे बाय पाणी कसं येऊ राहिलं.
तेच तर म्हटलं झरणा आहे म्हणून.
हा
इथं व्हिडिओ काढा वल्लीचा एक मस्त, तिला मजा येते म्हटलं.
वल्लूला अरे बापरे बाबा हे पाय ना पाणी कसं येऊ राहिलं.
झरणा लहान लहान चुकलेच गोटी आहे म्हटलं, एवढी
हटनाजी पप्पा.
अ
एवढे एवढे एवढीच गोटी आहे.
हे बाय इथून पाणी येऊ राहिलं मस्त. <coughs>
फिश आहे फिश.
अम्मा फिश पाय ना किती मस्त आहे त्या. अरे बाप्पा ह्या गोट्यातून काढा बाईचा व्हिडिओ.
काय छोट्या छोट्या मच्छा आहे मस्त.
पप्पा माया पण व्हिडिओ काढा.
व्हिडिओ नाही निघतो. कोणता व्हिडिओ काढतो?
कसा आज बाई लेकरायचा मस्त पाण्यातून छोटासा आजच्या चॅनलवर टाकले, एक वल्लीच्या चॅनलवर टाकले वल्लीचा.
आता आमचं जेवण झालेलं आहे मस्त, वरतं जेवण केलंय. आता आम्ही खाली आलोय. हा पाण्यात एवढी पडे पाण्यात चालू राहिले
ऐ दीदी ऐ पाव
आणि तुक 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 तुक
बाप्पा.
हे तर पा वल्लीनं कसा धरला.
तुक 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 ले ले आणि तुक तुक ले ले तुक तुक ले ले.
एक थंबनेल साठी फोटो घ्यायचा.
थंड थंड पाणी, थंड थंड
ए
पोटे हा वल्ले वल्ली वल्ली होऊन राहिली म्हटलं तोंड धुते.
पाणी.
बापरे का बाई तोंडही धुरेल तू.
बाईचं दे ना, लहान चुक्या बाईचं दे ना तोंडून.
राहू द्या त्याच्यावर जाण काय ड्रॅगन उचला काय त्याच्या खाली सापर आहे ते.
अब थांब ना बा, थांब ना तू वली.
चला चला झालं खेळून, झालं खेळून मस्त पैकी.
चला चला चला
वाव
हा ते बा तिकडे बा तिकडे पाय पहिले ते ते
हा का होय? बरं लवकर सांग का होय?
हे पा धर ना.
अरे बापरे, कुठून गोट्यातून पाणी कसं येत असून हे?
इथून या आज बाप्पा पाणी
हा ना
हा गोट्याच्या अंदरून पाणी येते कसं मला समजत नाही.
कसं काय माती तर इथून. चला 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 बरं चला बरं.
ओय चल आम्ही सहजच आलो आणि सहजच इकडं जेवण घेऊन केलं. मग पार्सल घेऊन आलो होतो हॉटेलात आणि तिकडं मस्त एक बगड्या आहे.
बगडे पाय ना किती मस्त आहे तिथं बसला बकडा बगडा बसलेला पा किती सुंदर दिसतो. माय कडीच घे म्हणलं तर माय हसू राहिली. ते पाय कडीच घे म्हणलं तर घेत नाही मग पोरीला कडीच, तुझ्याच्यानं होत नाही म्हणते. चला मग आता कडीच घ्या, घडी कडीच घे ना. येते का जवळ? येते का जवळ? काय खास पाहिजे? बत्ती बदक बदक
कारण का ड्रॅगनले मान्यता आहे ना.
असं असते का?
हम्म.
ड्रॅगन पॅलेस वाले बळे हे.
आणि माझी पण काही लावता आपली.
नाही ना.
उतरते का? थांब ना, लागल ना, थांब ना, काय कसं करू राहिलो? आता करते.
चाल मस्त आहे.
थांब ना हो. काय पडेल मी तिच्या अंगावर, नखरे नको करून तर सोडीन नाही तर.
हा बस.
सरकी
ए ए वल्ली इकडं पाय. अशी डोळे बंद करून अशी. हा बस डोळे बंद.
चपली ना साने.
ए
बरं, झाला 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 झाला, भांडण नाही करा.
आरू ए.
मग बाबूल जसे म्हटलं तसे राहते. मग बाबू किती हुशार आहे मग बाबू. उई बापा, चलो मजा आली का? मजा आली.
फोटो काढा.
इकडे काय बोलली?
हम्म?
येतो म्हणे. चलो चलो.
हा
भंतीजी पण आपली व्हिडिओ पाहिजे.
हो का? हा. इकडे. बापरे.
वाव, हे बघा किती सुंदर झोपलेली मूर्ती आहे.
हम्म.
इथं मूर्ता भेटते वाटते आजी बाप्पा.
हा उभी राह. तशी नाही, अशी. तर अशा प्रकारे छोटासा ब्लॉग होता. जेवण खाऊन झालं, ठिकाण दाखवलं, मस्त ठिकाण आहे शांतपणे. आता आम्ही बाहेर चाललो सगळे. नाही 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 बसत नाही, बसत नाही. हे बा इकडे, हो हे बा, हे बा.
एक एक फोटो दे, व्हिडिओ.
अरे उद्या ना काढता मी बसून कोण काढत.
वल्ली.